नमस्कार, मी Nick Shinde.
नमस्कार, मी अंकिता मेस्त्री.
तुम्ही बघत आहात Star Media Marathi. आणि आत्ताच आमचं, आत्ता नाही, दोन महिने झाले आमचं नखरेवाली गाणं हे रिलीज झालेलं आहे आणि आता आता थर्टी फोर मिलियन गेलं आहे.
थर्टी फोर मिलियन गेला आहे ते.
ग्लोबल हिट वाजतंय गाणं आणि अ, तुम्ही एवढं प्रेम देताय, so thank you so much. अजून पण खूप जास्त प्रेम द्या आणि शंभर मिलियन लवकरच पूर्ण करा.
लवकरच करा प्लीज.
नक्कीच लवकरच होणार, कारण प्रत्येक अ, तुमचं गाणं शंभर मिलियन क्रॉस होतोच आहे. सो कशी होती ही जर्नी, काय सांगशील आणि अ, गाणं शूट कसं झालं?
जर्नी खूप ब्युटिफुल होती, गावामध्ये होती आणि अ, गावाचा अनुभव आत्ताच घेऊन आली होती, तर खूप कनेक्टेड जर्नी बोलू शकते. आणि ऑब्व्हियसली निक निकसोबत तर पहिले पण काम केलं, तर अ, खूप मस्त मजा आली. व्हेरी अमेझिंग पर्सन. आणि रितेशसोबत आणि अनुश्रीसोबत माझा हा वेगळा एक्सपिरियन्स होता, कारण की हे न्यू को ॲक्टर्स असू शकतात माझ्यासाठी आणि अ, रितेश खूप धमाल आहे. तर ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली.
निक?
माझ्यासाठी खूपच चांगला गेला, खूपच म्हणजे खूप. तो शेणाचा तो इन्सिडेंट सोडून बाकीचं तर सगळे, अरे मोठा प्रँक झाला आमच्यासोबत तिथे.
एक्सेप्ट that खूप चांगलं होतं. <laughs>
तो तो जर का सोडला तर धम्माल पूर्ण मजा गेली.
हां.
आणि अ, हे गाणं असं असणार आहे की अ, जिथे मी एक म्हणजे एक स्टोरी आहे छोटीशी, मी सांगतो. आम्हाला दो आमच्या दोघांचे सीन असायचे आणि अनुश्री आणि रितेशचे सीन असायचे. सो त्यांचे पहिले सीन लागायचे सात वाजता आणि आम्ही मस्त आरामात नाश्ता वगैरे करून मग सेटवर जायचो दहा वाजता.
सगळ्या.
म्हणून माझ्यासाठी हा शूट खूप चांगला गेला. आणि नंतर नंतर जसं तुमचं प्रेम भेटतंय गाण्याला ते बघून तर मी बोललो यार, हे मेमरी, एक मेमरी राहील या गाण्याची, नखरेवाली या गाण्याची.
झोपच उडाली. Yes, true.
Okay, तू आताच सांगितलंस काहीतरी प्रँक, काय होतं नक्की प्रँक तो?
अरे यार, तो शेणाचा प्रँक यार.
ओके, जर तुम्ही जाऊबाई गावात बघितलं असणार तर तुम्ही त्याच्यामध्ये बघितलं मी शेण पूर्ण अंगावरून आंघोळ केली असं बोलू शकते. तर नाही, ऐक ना.
मग मला वाटलं होतं हिला सवय आहे तर हिलाच करू द्या ना तुम्ही मला.
तर प्रशांत निक बोलू दे. तर प्रशांत दादा आले आणि प्रशांत दादा बोलले आपण शेणाचे एलिमेंट टाकूया.
हा.
माझं असं झालं यार परत परत शेण. And then he was like की मुलींना करायचंय, मुलींना सा सारवायचंय ते आणि मुलं बघणार तुम्हाला एकदम प्रेमाने. तो that was the element. तिथपर्यंत माझं असं होतं यार ठीक आहे. आणि ते गरम गरम शेण त्या बालदीमध्ये आहे आणि मी बघते आणि त्याच्यात खूप साऱ्या अ, <laughs> तर माझं होतं की काठी घेऊन थोडं करूया, कारण की तिथपर्यंत आमचंच कर मुलीच करणार आहे.
जेवताना लोक बघत असेल ना ते नका बघू तुम्ही. ही सोप्पं करत होती म्हणजे तिचं काम, काठी वगैरे घेऊन.
हा, म्हणजे थोडं हा, तर तिथपर्यंत मुलीच करणार आहे. आणि अ, माझं तोंड एकदम असं होतं की काय करायचं हे परत. आणि प्रशांत दादा आले. प्रशांत दादा बोलतात नाही, हा मला वाटतं मुलांनी करायला पाहिजे. जो माझा एक्सप्रेशन होता हा येस. आणि मग माझं निकचा असा ताव होता ना तसं, हम्म, तो लगेच असं, हम्म.
आम्ही असंच आलेलो ना चालत दोघं, अरे बघू ना काय होतं, आपल्याला बसायचं फक्त. तिकडे जाऊन जो प्रँक झाला आणि त्यानंतर आम्हाला जेवायचं होतं.
बट <laughs> मस्त सुगंध होता तो, मजा आली, खूप मजा आली, मला तर खूप मजा आली.
खूप मजा आली, खूप जास्त.
का नाही गावी वगैरे कधी राहिला नाहीयेस तू का?
अरे मी राहिलोय, बट ते ते जे करणं यार, तू शेण गावाला शेण ठीक आहे, तू शेण सारवताना ह्यांना प्रेमाने बघायचं रे.
<laughs>
ते कसं म्हणजे तू विचार कर ना, ते फेसचे एक्सप्रेशन. आणि आपण तर काय रोज तर ते करत नाही, पण तिकडे जरा वेगळावालाच तो सीन होता.
हम्म.
ते पूर्ण ते जे आपलं जसं असतं गावातलं ते नॅचरलवालं असतं, तिथे नॅचरलवालं असतं.
नॅचरल.
तिकडे जे होतं ते जरा वेगळं भयानक आणलेलं त्या लो प्रोडक्शनवाल्यांनी, म्हणून ते जरा
हा. आणि म्हणजे एवढं गरम गरम त्याच्यामध्ये खूप सारे असे किडे आम्ही बघतोय, म्हणजे हा काय आणलंय.
हा म्हणून म्हणून जरा ते विचित्र आलं.
आणि तेव्हा मला तो मोमेंट आठवला की मी याच्याने आंघोळ केली, म्हणजे माझ्या डोक्यावरून काय काय गेलंय <laughs> लिटरली. आणि हा अजून याच्यामध्ये मस्ती एवढी की तो शूट चालू आहे, ऑन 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 सेट बोलू शकतो, तो शूट ऑन आहे आणि हा मध्ये जसा घेतो शेण आणि असा येतो माझ्याजवळ, ले <laughs> हे सगळं नाही जास्त झालं,
अरे मी एक आता माझं एक एलिमेंट दिला तर मी काय झालं चांगलं वाटेल ना मला.
असं असं लावायचं होतं त्याला,
मला असं म्हणजे मिक्स करून यार मस्त दिसते, म्हणजे ते असे की तू पण घे.
बिलकुल नाही. आणि मला I am very sure त्याच्या मनामध्ये एकदम राग होता की मला करायला लागतं, मला करायला लागतं, तू पण घे, तू पण घे, म्हणून असं होतं ना की हसून बोलतोय, कळतंय मला.
जेवणाचं नसताना तर मी केलं असं, त्यानंतर जेवायचं होतं मग ते जरा हे होतं.
बट ठीक आहे, Nick did a very good job. Ritesh तर विचारा त्याला <laughs> तो एलिमेंट.
त्याला त्यालाच विचारा.
सो काय वन टेक तू काहीतरी केलं होतंस असं बरंच वाचतंय.
हम्म.
वन टेक माझा आणि रितेशचा वन टेक होता डान्सचा. आम्ही तो पहिला ठरवला होता प्रॅक्टिसच्या टायमाला, पण प्रॅक्टिसच्या टायमाला तिथे काय अशी माडी वगैरे नव्हती ना, नॉर्मल असा हे होता, हॉल होता. पण तिथे जाऊन तो तिकडे बोललेला तुला उडी मारायची, रितेशला बोललेला उडी मारायची.
हम्म.
आणि रितेश खूप नाजूक आहे एकदम, त्याला कुठं सगळ्या गाण्यामध्ये काय ना काहीतरी त्याला लागत असतो, धडपडत असतो तो.
धडपडतो.
आणि मग तो बोलला तिथून त्याला उडी मारायची, तर आम्ही बोललो ठीक आहे ना, होऊन जाईन एवढं काय. तर आम्ही तिकडे गेलो, ती माडी बघितली, माडी एवढी वर, आणि त्याला तिथून मी बोललो अरे पागल बिगल झाला, तिथून उडी, पुढचं शूट पण करायचं आपल्याला.
बरं.
तर मग तो बोलला की नाही जमणार का, एकच चान्स आहे तो, त्याला मग पूर्ण फिरून यायला लागेल, पूर्ण फिरून यायला लागेल.
हम्म.
बोललं त्याला, बोललं करशील? तो बोलला ठीक आहे करेल. त्या करता करता पाच सहा टेक झाले, म्हणजे टेक्निकल इश्यू येत होता, त्याला टाइम लागत होता तिथपर्यंत पोचणं, गोल फिरून पोचणं माझ्यापर्यंत. आणि मग सगळ्यांचं पूर्ण सगळे फ्रस्ट्रेट झाले, ऊन वगैरे होतं आणि आम्ही दोघांनी चप्पल नव्हते घातले, त्यामध्ये त्याच्या दोनदा पाय मुरगळला त्याच्यामध्ये उडी मारता मारता. मग दादा असा बोलला की यार जाऊ द्या, आपण direct take take cut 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 scene घेऊया, कारण आपला पुढचा पण शूट करायचा आपल्याला.
Cut cut. हम्म.
पण जो सूरज आहे डी ओ पी आणि मी आणि रितेश, आम्ही तो जो टेक बघत होतो असं की यार हा तरी चांगला येऊ दे, यार हा तरी चांगला येऊ दे. आणि मग तिकडे मग असं आलं यार हा पण नाही आला चांगला. मग आम्ही तिघांचं डिसिजन काय करायचं, तो बोलला भाई आपण कटकटच घेऊ, कारण तुमचं काय ना तुम्ही श तुम्ही ॲक्टिंग कराल, मला शिव्या पडतील प्रोडक्शनच्या, मला प्रोड्युसर शिव्या देईन भाई काय केलं तू अजूनपर्यंत. तर मग मी त्याला, आम्ही दोघं बोललो रितेश आणि मी, भाई करते और फाडते, एकच टेक घे, ना आलं तर आपण नॉर्मल शूट करू, ठीक आहे एकच घे.
तर मग तो टेक घेतला. तर मी बोललो सगळ्यांचे फोन आता बाहेर काढा, हा बघा टेक येणार. मग तो टेक आला.
हं.
okay.
One shot.
मगाशीच आम्ही रितेशचा इंटरव्ह्यू घेतला आणि रितेशने सांगितलं की फक्त निकसोबत त्याचं खूप चांगलं जमतं आणि त्याच्याशी जास्त बोलायला त्याला आवडतं.
हां.
अंकिता, काय सांगशील की इन्सिक्युरिटी असं काय वाटतं?
<laughs> हे काही इन्सिक्युरिटी नाही
मला असं नाही, असं काहीच इन्सिक्युरिटी नव्हती आणि इनफॅक्ट मी जसं बोलली, को ॲक्टर म्हणून रितेश माझ्यासाठी फर्स्ट एक्सपिरियन्स, त्याच्यासोबत पहिले पण काम केलं आहे. इनफॅक्ट मला असं वाटलं की रितेश बोलेल वगैरे की नाही. आता तो असते ना भीती की आपण काय बोललं तर चुकलं असं काहीतरी, but no, he is very fun to be around आणि लिटरली मी आणि रितेशने खूप गप्पे मारले आणि रितेश नाचतो तर मला एकदम असं वाटतं ये मी पण नाचेल. तर मी असं बोलू शकते, he is he is like a dance partner I can say. But मला असं इन्सिक्युरिटी नाही, म्हणजे तुझंच आहे, घे.
काय तुमचं जास्तच बॉन्डिंग आहे?
आमचं. हाय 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 जास्त आहे.
तुझी अ, प्रशांत दादासोबत कशी ओळख झाली होती आणि अ, पहिलं सॉन्ग तुला कुठला ऑफर केला होता त्याने?
माझी जर्नी, त्यांनी मला अ, त्याचं एक गाणं होतं लाजरान साजरा मुखडा, त्याच्या रिलीजला मला बोलवलं होतं की तो बोलला की रिलीजला ये. आणि अ, म्हणजे त्याला ओळखायचं होतं मला आणि मला पण यार, मला मी त्याची गाणी ऐकली होती एक दोन, टी व्हीवरती बघितली होती. तर मी बोललो ठीक आहे आपण भेटूया. आणि मग तिकडे आम्ही भेटलो, तर तिकडेच त्यांनी मला विचारलेलं तुला कसं गाणं पाहिजे. तर मी त्याला बोललेलो हे बघ दादा, मला असं गाणं पाहिजे जे सगळ्यांच्या हळदीत वाजलं पाहिजे, असं बोललेलो. आणि हेच शब्द होते, त्याला पण विचार. आणि अ, नंतर तो बोलला ठीक आहे चालेल मी बनवूया. आणि दोन हजार एकवीसमध्ये मग त्यांनी मला असा अचानकमध्ये फोन केला की अ, निक आपण अ, एक गाणं करूया आणि तुला पनवेलला यायला लागेल. मी बोललो काय काय कसं काय, मा कपडे नाही काय नाही, मी काय क- काय करू. तो बोलतो तुझ्या घरी कोणते कोणते शर्ट आहेत? मी बोललो आहेत दादा नॉर्मल आहेत. हां ते सगळे घेऊन या. तर मी बोललो ठीक आहे घेऊन येतो. आणि मग मग मी माझ्या मित्राला बोललो, चेतनला बोललो चल आपल्याला जायचं शूट करा. तो बोलला असं कसं अचानक कधी ठरलं हे काय ते. आणि नंतर मग डायरेक्ट गेलो आणि अ, त्यांनी गाणं सांगितलं मला माझी बायको. आणि ते पहिलं गाणं होतं प्रशांत दादासोबत आणि ते एकशे पन्नास मिलियन क्रॉस गेलं ते पहिलं गाणं. <laughs>
अ, पहिल्यांदा मी जो झुमका सॉन्ग केलेला त्यामध्ये प्रशांत दादा आले होते आणि तेव्हा आमचं थोडं अ, बोलतात ना ब- बोलणं झालं होतं आणि त्यानंतर मी अ, जाऊबाई गावात केलं. त्याचा जो सीन होता तो गावाचा होता आणि दादांना तसंच काहीतरी हवं होतं. तर मी आत्ताच अ, ते बोलतात ना गावाचा एक्सपिरियन्स करून, तर दादा बोलले फ्रेशली चालली आहे ना, चल चल ये तुला अजून <laughs> एक्सपिरियन्स देतो. तर हां, प्रशांत दादासोबत अ, मला थोडं असं होतं की अ, दादांना माझं काम आवडेल की नाही, how will he react to my work. But literally त्यांनी अ, माझ्या ब्लॉगमध्ये असं अंकिता खूप नाचली आहे जाऊबाई गावात, बघूया इकडे कशी नाचते. तर मला ते अजून स्ट्रेस आहे, ह्या डोक्यावर बसून कोण असते ना ते, हे कसं होणार आहे कसं होणार आहे. बट ठीक आहे, he was very nice, he was very calm आणि अ, माझ्यासोबत निक होता. म्हणजे Nick is very calm person आणि तो मला लिटरली मराठीचे शब्द पण नीट अ, म्हणजे गाण्यामध्ये असं फास्ट असते, तर त्यांनी मला लिटरली एक्सप्लेन पण केलं, याचं हे अर्थ, हे अर्थ. तर म्हणलं हां ठीक आहे, ठीक आहे, होऊन जाईल, होऊन जाईल. <laughs> तर येस.